नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्राईम मराठी कथा या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक असा खरा गुन्हा ज्याने संपूर्ण परिसर हादरून गेला. ही गोष्ट आहे विश्वासघात, भय आणि एका धक्कादायक सत्याची. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येक क्षणात नवा ट्विस्ट लपलेला आहे. जर तुम्हाला ह्या गुन्ह्यांच्या कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग आजची क्राईम स्टोरी सुरू करूया. दौंड तालुक्यातील हिंगणगाडा येथे शेतजमीन आणि विवाहाच्या वादातून सासरा आणि मेहुणीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील नराधम जाव्यासह त्याच्या दोन साथीदारांना बारामती जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची कठोर शिक्षा सुनावली आहे. या खटल्यात न्यायालयाने विशाल सोपान वत्रे, जयदीप जयराम चव्हाण आणि केरबा नारायण मेरगळ या तिघांना दोषी ठरवत आजन्म कारावास आणि प्रत्येकी 25,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली. 2016 मध्ये घडलेल्या या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या भीषण गुन्ह्यामागे संपत्तीचा लोभ आणि अवाजवी हव्यास असल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. आरोपी विशाल वत्रे याच्या सास्यांच्या नावे 16 एकर शेतजमीन होती. ही सर्व जमीन आपल्याच ताब्यात यावी आणि आपल्या धाकट्या मेहुणीशी शीतलशी आपला विवाह व्हावा अशी विशालची धारणा होती. मात्र सासरे रमेश बाराते आणि मेहुणी शीतल यांनी या गोष्टीला प्रखर विरोध दर्शवला होता. याच रागातून विशालने आपल्या सास्यांचा आणि मेहुणीचा काटा काढण्याचा कट रचला. त्यासाठी जयदीप चव्हाण आणि केरबा मेरगळ या दोन साथीदारांना सुपारी दिली. 22 मार्च 2016 रोजी विशालने या दोघांना जेवणाच्या निमित्ताने घरी बोलावले. यानंतर कटानुसार ते मोटारसायकलवरून घरी परतत असताना हिंगणगाडा शेतशिवारात दबा धरून बसलेल्या आरोपींनी त्यांच्यावर हल्ला केला. आरोपींनी प्रथम बापलेकीच्या डोळ्यात मिरची पूर फेकली आणि त्यानंतर दगड आणि कोयत्याने वार करून दोघांची जागीच हत्या केली. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तत्कालीन पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी सखोल तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले होते. सरकारी वकील ॲड. स्नेहल नाईक यांनी मांडलेला युक्तिवाद आणि तपासण्यात आलेल्या 20 साक्षीदारांच्या साक्षी न्यायालयाने अत्यंत महत्त्वाच्या मानल्या. पुराव्यांची साखळी आणि तपासी अधिकाऱ्यांचे जबाब ग्राह्य धरत न्यायाधीश एस.
आर. पाटील यांनी आरोपींना खुनाच्या गुन्ह्याखाली ही शिक्षा सुनावली. या खटल्याच्या यशस्वी निकालासाठी पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आता पोलीस याबाबत अधिकचा तपास करत आहेत. अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.